वसईत पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचलाय. वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील जे के टायर शोरूम जवळ पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असल्याने हा महामार्ग खचलाय. खचलेल्या रस्त्यावर वाहनांचे टायर अडकल्याने महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. या दरम्यान पोलिसांकडून वाहने बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. रस्ता खचल्याने मोठमोठे ट्रक या परिसरात अडकून पडले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. वसईत पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचलाय. आपण पाहू शकतोय वसई हद्दीतील आज पहाटेची ही घटना आहे. वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील जे के टायर शोरूम जवळ पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असल्याने हा महामार्ग खचलाय.